चलो कालच्या ते पोरीसारखा. हे गाईज, दादा जो आलेला आहे आणि त्याने पण बघू शकतो ऑलमोस्ट त्याची सर्व तयारी केलेली आहे आणि आता आम्ही निघतोय. पण बाहेर तुम्हाला दाखवतो, बाहेर असं वाटतंय की थोडंसं पाऊस आहे म्हणून. याची इथं तर रेनकोट आहे, माझी तर नाही. हे बघा. Hello guys, good afternoon, welcome back to the my new another YouTube blog. तर मग स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. आज जे गाईज माझं पुण्यामध्ये डे थ्री, म्हणजे मी जे आता जायलाच निघालोय, म्हणजे दादा जसा येईल ना तो म्हणजे हाफ डे घेऊन येणार आहे ऑफिसमधनं. आता वाजलेले आहेत तरी दीड वाजलेले आहेत. तर तो बोलला, आता फोनच आलेला आहे त्याचा मला की थोड्या वेळात येतोय म्हणून, मी तू रेडी राहा म्हणून. तर मी जे आहे रेडी आहे, आता आम्ही जायला निघालेलो आहे म्हणजे ऑलमोस्ट तरी. आणि आज माझं सकाळी एकविरेला जाण्याचा प्लॅन होता, पण गाडी तो घेऊन गेलेला होता, मी तर गाडी घेऊन आलो नव्हतो. जर मी गाडी घेऊन आलो असतो मी नक्की सकाळी एकविरेला गेलो असतो. तरी मी असं सकाळी इकडं असंच थोडंसं बाहेर गेलं, जास्त आपल्याला माहीत नाही म्हणजे जास्त लांब जाऊ नाही शकत, पण जसं आपलं वॉकिंगला थोडंसं बाहेर गेलेलो होतो, नंतर आपला गप आलो शांत. दुसरं जे आहे दादा छोले वगैरे भिजवून गेलेला होता आणि बोलला की मला छोले राईस नाहीतर छोले बनव म्हणून. तर मी जे आहे म्हणजे काहीच नाही बनवलं, छोले राईस पण नाही, कारण की भूकच नाही लागली हो. म्हणजे काय खाणार मी बाहेरनं पण आज सकाळी बाहेर गेलेलो तिथे पण काहीच नाही खाल्लं, अजूनपर्यंत भूकच नाही लागली म्हणून मी काहीच नाही बनवलेलं अजून. आणि एक आहे की काल जसं बाहेर म्हणजे तिकडे गेलेलो होतो आम्ही दांडियाला, अं, तिथून येताना पण आणि जाताना पण थंड, पुण्यामध्ये खूप जास्त थंडी आहे, म्हणजे अलिबाग कम्पॅरिझनमध्ये इकडे खूप जास्त थंडी आहे. माहीत नाही हे दरवेळीच आहे पुण्यामध्ये, म्हणजे लास्ट टाइम पण आलेलो होतो असंच, अं, पावसाळ्यामध्येच आलेलो होतो. पावसामध्ये पण एकदम थंडीसारखं वातावरण असतं, संध्या रात्रीचं थंडी असते खूप पुण्यामध्ये. हे बघा मी माझी बॅग पूर्ण जशी आणलेली तशी पूर्ण पॅक करून ठेवल्या. फक्त आता दादाचा वेट करतोय, दादा जसा येईल तसा मी निघतो. आणि मगाचपासून मी केलं म्हणजे सकाळपासून एडिटिंग वगैरे माझं, माझं कंटिन्यूस सुरूच असतं मोबाईलमध्ये का कंटिन्यूस एडिटिंग, तर ते जे करत होतो मी. आणि हा गाईस, शिरवलीला माहितीच असेल तुम्हाला, म्हणजे माझा जो देवीचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, आमची शिरवलीला देवी आहे. तर आज जे आहे सॅटर्डे आहे, तिथे आज डान्स आहेत. म्हणजे डान्स म्हणजे आमच्या गावातले पण करू शकतात किंवा बाहेरचं आहेत, बाहेरचे येणारेच काही मला तेवढी आयडिया नाही, पण डान्स तेवढे माहिती आहे आज आमच्या देवीच्या इथे. तर बघू या एंड जेव्हा म्हणजे रात्रीचं, असं नाही की गेल्या गेल्या संध्याकाळी, मी संध्याकाळी पोहोचणार आहे, पण ते डान्स वगैरे जे काहीतरी नऊ वाजता वगैरे स्टार्ट होतील, तर ते, ते पण तुम्हाला ब्लॉगमध्ये मी दाखवेल थोडेफार. चलो कालच्या ते पोरीसारखा. हे गाईज, दादा जो आलेला आहे आणि त्याने पण बघू शकतो ऑलमोस्ट त्याची सर्व तयारी केलेली आहे. आणि आता आम्ही निघतोय, पण बाहेर तुम्हाला दाखवतो, बाहेर असं वाटतंय की थोडंसं पाऊस आहे म्हणून. याची इथं तर रेनकोट आहे, माझी तर नाही. चला तर गाईज निघतोय आता. या दादाच्या रूममध्ये मी कधी येईल माहित नाही, एवढ्यातच आता एवढाच ट्रॅव्हल होता. म्हणजे माझं असं होतं की सकाळीच तुम्हाला जसं बोललो की एकविरेला जायचं वगैरे होतं, पण त्यालाच आता सुट्टी वगैरे नव्हती म्हणून काय जास्त फिरणं पॉसिबल झालं नाही. तरी बघू येणाऱ्या दिवसां येणाऱ्या दिवसांमधून बघू आता जर आलो परत एकदा कु- अं, कधी पुण्यामध्ये तर दादाच रूममध्ये येईल आणि इकडे तिकडे फिरायला जाईल. चला गाईज, दादाने जी गाडी काढली आणि आता जे मी निघतोय, आता बघू. दादाला तर बोललोय की मला जराशी भूक लागली म्हणून कुठेतरी नाश्त्यामध्ये थांबू, पाणीपुरी तरी हलकीशी खाऊ, जे भेटेल ते खाऊ म्हणून. तरी काय नाही, चला let's go.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, standing right there. But if I lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing me?
Silhouettes of you are like a taunt. Never really know just what you want. With you I don't ever feel calm. I can feel the sweat inside my palm. Play with me like cats and a string. You don't understand the pain it brings. You don't ever wanna give me wings. You don't ever wanna set me free. You know I'm addicted to you, and it's twisted, you've been gifted with the evil voodoo. Got me coming back for more, even when I've been screwed. Dolls full of pins, pierce my heart straight through.
Tiger point आहे.
I got issues in my head, I like you in my bed, but you keep me on red. Oh, everything is like a test, I better not text or I'll come off desperate.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, standing right there. But if I lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing?
So if I play dead, will you regret every
हे गाईज, आम्ही जे पोयनाडला पोहोचलेलो आहोत. मगाशी म्हणजे ते तांबाटे म्हणून गाव होतं, तिथं थोडा वेळ थांबलेलो आणि तिथून गाडी एक्सचेंज केली. गाडी जे एक्सचेंज केली म्हणजे मी चालवायला लागलो तिथून. आणि आता पोयनाडला पोहोचलेलो आहोत. आणि हे बघा, दादा गेला तिथं नंबर लावायला, म्हणजे वडापावसाठी. वडापाव खाऊ आणि निघू इथून मग. हे गाईज, मी ज्या घरी पोहोचलेलो आहे, परेश दा जो मला सोडून घरी गेला. अं, आम्ही जे तिथं वडापाव वगैरे खाला आणि तिथून लगेचच निघालो आणि तिथून अं, कारलेखिंडीचे पेट्रोल टाकायला गेलो, कारण की तो बोलला की गाडीमध्ये पुष्कळ थोडा पेट्रोल कमी आहे म्हणून टाक म्हणून. तो होतं पेट्रोल, पण त्याला आता पाहिजे होतं तर त्याची स्कूटी घेऊन आलतो ना, तर तो बोलला की पेट्रोल टाक म्हणून. तर तिथं पेट्रोल वगैरे टाकलं आणि मी घरी आलो तर मला सोडला. आता तो गेला हाशिवऱ्याला. तो हाशिवऱ्याला राहतो, त्याचं खरं घर हाशिवऱ्या हाशिवऱ्याला आहे आणि तो जॉब पर्पजने पुण्यामध्ये राहतो. तर अं, चला काय, तुम्ही फ्रेश वगैरे होतो. अं, पुढचं आता काय माझं जे व्हिडिओ अपलोडिंग करायला मला जायचं हाशिवऱ्याला, दुसरं एडिटिंग करायचं आहे आणि संध्याकाळी जे डान्स वगैरे आहे तेच ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवेल ते. तर चला जाऊ. हे गाईज, मी जे व्हिडिओ अपलोड करायला आलोय म्हणजे हाशिवऱ्याला येतो, तुम्हाला माहितीच असेल. अं, हाशिवऱ्याला म्हणजे मी पहिला व्हिडिओ अपलोड कुठे करायचो, जिथं आमचा हाशिवऱ्याचा मार्केट भरतो तिथे. पण अं, म्हणजे काय झालं, तिथे अशी फास्ट स्पीड भेटत नाही. मी जेव्हा असं इथून या झाडाची इथं जेव्हा पातीवाडाचं झाड आहे, समोर जे असं तलाव आहे. जेव्हा जेव्हापासनं या स्पॉटवर मी आलो ना तेव्हापासनं दहा एम बी बारा एम बी अशी स्पीड भेटते, म्हणजे जी आपली नेटवर्कची स्पीड असते ती, तर मग एकदम फास्टमध्ये होऊन जातं. म्हणून मी ज्या इथेच व्हिडिओ अपलोड करायला येतो. आणि आता वाजलेत काहीतरी पावणे नऊ वाजलेत, तर व्हिडिओ अपलोड करून जे आहे मी जातो घरी. पण आता बघा मध्येतूनच पाऊसच सुरू झाला अचानक. हे असंच आहे, म्हणजे इथं इथं जागा तर नाही आहे, तिथं मच्छी मार्केट असतो ना पाठी, त्याची शेड आहे, तर तिथून तिथे जाऊन बसतो मी थोडा, कारण की पाऊस मला तर वाटतं जोरात येईल, अचानक वाढलेला पण आहे. नेटवर्कला म्हणजे स्पीड असली ना तर खूप चांगलं, कारण की पाच हजार एम बीची जे पूर्ण फाईल असते ती म्हणजे पाच जी बीची, तर त्याला स्पीड जर फास्ट असेल तर मग ते फास्ट फास्ट अपलोड होतं. म्हणून मी जे हाय स्पीड आहे ना ते असं म्हणजे मगाशी जिथं टॉवर आहे ना त्याच्या खाली पण गेलो, तिथं पण एवढं स्पीड नव्हतं भेटत, ते इथं का भेटते मला नाही माहीत, पण भेटते इथं, म्हणून मी इथंच बसतो आता दरवेळी. म्हणजे जवळजवळ आता जेवढे मी ब्लॉग्स किंवा माझे जे व्हिडिओ अपलोड केलेत ना इथेच येऊन जे अपलोड करतो मी. आणि एक आहे म्हणजे इथे असं तुम्ही तुम्ही विचार करत असाल अरे पुष्कळ पाच हजार एम बी म्हणजे काय डेटा पॅक वगैरे मारतो का, नाही, बिलकुल फ्री असतं. फाय जीचा जर तुमचं जिओचं सिम असेल तर तुम्ही जे आहे म्हणजे फ्री, म्हणजे टोटल फ्री असतं ते. फाय जी अनलिमिटेड म्हणून तिथं ऑफर असते, काहीतरी ते साडेतीनशेचा रिचार्ज मारावा लागतो. त्यानंतर जो डेटा असतो ना, जर तुम्ही फाय जी नेटवर्कमध्ये गेला तर अनलिमिटेड डेटा असतो. तर तुम्हाला पण जर माहीत नसेल तर तुम्ही पण फाय जी नेटवर्क मा म्हणजे डेटा पॅक मारा, त्यानंतर तुमचा जो फाय जी नेटवर्क असतो ना, म्हणजे five G five G connect झालं की अनलिमिटेड डेटा असतो, तर तेही तुम्ही यूज करू शकता. मी तर तेच करतो आणि त्यासाठी मी रिलायन्सला म्हणजे जिओ कंपनी ना त्यासाठी त्यांना अजून एकदा, कारण की एका ब्लॉगमध्ये मी ऑलरेडी एकदा बोललेलो होतो आणि परत एकदा मी त्यांना thank you बोलेल यासाठी. हे गाईज माझं ऑलमोस्ट काम झालेलं, पण पाऊस बघा, पाऊस किती जोरात आलेला आहे आणि ती गाडी माझी तिकडे आहे. अरे यार फ्लॅश सुरू होत नाही, फिफ्टीन पंधरा टक्के चार्जिंग आहे गाईज, तर फ्लॅशच ऑन होत नाही. एक मिनटं मी घरी जातो, खूप काय म्हणजे गडबड झाली, एक मिनटं मी घरी जाऊन सांगतो तुम्हाला. हे गाईज मी जे घरी आलेलो आहे, म्हणजे येता येता पूर्ण भिजूनच गेलो ऑलमोस्ट तरी, कारण की थोडा वेळ तरी थांबलो, एक काहीतरी अर्धा तास तरी मी तिथं थांबलो असेल. पाऊस कमी होईल कमी कमी होतच नव्हता, थोडासा कमी झाला असं वाटलं मला आणि मी निघालो. तर झालं काय गाईज की मी व्हिडिओ वगैरे पूर्ण प्रॉपर म्हणजे अपलोड वगैरे केलं. त्यानंतरला मग त्यामध्ये एक मी जे म्युझिक ठेवलेली होती ती थोडी स्लो, म्हणजे त्याचा व्हॉईस थोडा कमी वगैरे टाकून ठेवलेलं होतं, ते व्ही एनमध्ये झालं ना. मी तेच तुम्हाला बोललो की माझा मोबाईल थोडा प्रॉब्लेम म्हणजे हँग होतो मध्ये जुना असं वगैरे, तर त्यांनी ते व्ही एनमधनं ते एडिटच नव्हतं झालेलं होतं. तर ते व्हिडिओमध्ये मला दिसलं, मी काय केलं ते यूट्यूबवर पूर्ण प्रॉपर झालेलं होतं सर्व. रात्री मी साडेआठ वाजता गेलेलो होतो आणि जस्ट सव्वा नऊ वाजता वगैरे ते सर्व झालेलं होतं. मग पूर्ण जी व्हिडिओ होती ना गाईस ती मी पूर्ण डिलीट करून टाकली आणि जागेवर म्हणजे तिथं पूर्ण व्ही एनमध्ये जाऊन परत एकदा करण्याचा ट्राय केला. एक्सपोर्ट जेव्हा मी केली परत एकदा व्हिडिओ तीच पाच हजार एम बीची, आणि मग त्यानंतरला मग ते जेव्हा मी अपलोड वगैरे केलं तेव्हा सर्व झालं. तर जवळजवळ त्या गोष्टी मला साडे अकरा वाजले ते सर्व करता करता. तर जे हे सर्व करून मी जे आता काहीतरी सव्वा बारा वाजले आणि मी घरी आलो.
आणि दुसरं सांगायचं असेल, मी बोललेलो की आमच्या इथे डान्स वगैरे आहे, ते सर्व आज म्हणजे होतं, म्हणजे दादा जेव्हा तिथं अनाऊन्समेंट करत होता तेव्हा, पण ते ते जे उद्यावर म्हणजे हे केलेलं आहे, संडेला आहे. तर उद्या माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही नक्की ते बघा. मी म्हणजे daily vlog आहे बोलल्यावर ते असणारच माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आमच्या देवीमध्ये असं आहे की म्हणजे रोज संध्या रात्री जेव्हा जागरण वगैरे होतं बारा वाजेपर्यंत, बारा साडेबारापर्यंत तरी, तर असं म्हणजे गरबा तर होतेच, त्यासोबतच खेळ वगैरे असतात ना, आणि एन्जॉयमेंट खूप जास्त असते. आणि मेन म्हणजे एकदम सगळं सर्वांची तर हे असेल की नाही मला नाही माहीत, पण आमच्या इथं असतं लकी ड्रॉ म्हणून. तर लकी ड्रॉ म्हणून आमच्या देवीच्या नवरात्रीमध्ये असतं मुलांसाठी आणि फिमेलसाठी, म्हणजे महिलांसाठी. तर ते खूप म्हणजे अट्रॅक्टिव्ह आहे, म्हणजे इकडचं म्हणजे खूप चांगले चांगले बक्षिसे असतात. आता इथं हाऊसीचं गेम I think आवाज येतो बघा, फिफ्टी सिक्स वगैरे जिथे गेम सुरू आहे माझ्या जस्ट घराच्या बाजूला. तर चला गाईस, पहिला आता जेवण घेतोय आणि खूप भूक लागली, म्हणजे ते जे तिथं वडापाव खाल्लेले होते ना, त्यानंतर अजूनपर्यंत काही नाही खाल्लेलं आहे. तर जेवतो, भूक लागलेली आहे.
अंक काढायला सुरुवात करतोय. चला ऋषिकेश म्हात्रे, सर्व प्रेक्षक रेडी, चालू.
आईने जेवायला काय केलंय बघू द्या. याच्यात भात आहे, हे काय समजून येत नाही, वाल आहेत वाटतं. जाऊ दे, वालाची भाजी आहे तीच खातो.
A few moments later.
हे गाईज, माझं जेवण वगैरे सर्व झालेलं आहे आणि जे प्रोग्राम होते ना ते पण सर्व झालेले आहेत. तर या ब्लॉगचा एंड जे मी इथंच करतो. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, good night, wish you wealth, bye.